काल संसदेबाहेर झालेले महाभारत उभ्या देशानेच कसलं तर जगानं पाहिलं. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधील धक्काबुक्की गल्लीतील दोन कुटुंबाप्रमाणे झाल्याची चर्चा रंगली. आता नेमका हाच धागा पकडून संजय राऊतांनीही भाजपची नौटंकी असल्याची टीका केली आहे.
ये नाट्यशाला है, भारतीय जनता पार्टी ये नाट्यशाला है. हमारे मराठी में बोलता है नटरंगी नार. हाँ, ये नटरंगी नार है, ये नाट्यशाला है.
काल संसदेबाहेर नवीन संसदेच्या पायऱ्यांवर पहिलेच आंदोलन झाले आणि त्याला गालबोट लागले. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी एकमेकांवर धक्काबुक्कीचा आरोप लावला. एखाद्या गल्लीतील भांडणासारखा हा प्रकार उभ्या देशानेच नाही तर जगाने पाहिल्याची चर्चा रंगली. संसदेबाहेरील महाभारतावर आज संजय राऊत यांनी चांगलंच तोंडसुख घेतलं. त्यांनी भाजपावर तुफान शेरेबाजी केली. ही भाजपाची नौटंकी असल्याचा आरोप त्यांनी केला. केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत एक वक्तव्य केलं होतं. त्यावरून खरा वाद निर्माण झाला.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं. हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं. आंबेडकर का नाम अभी सौ बार ज्यादा लो, परंतु साच अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है?
काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या खासदारांनी मग त्यावरून आरोपांची राळ उडाली. त्याला प्रत्युत्तर भाजपा खासदारांनी काँग्रेस दुटप्पी असल्याचा आणि त्यांनी वेळोवेळी आंबेडकरांचा अपमान केल्याचा ठपका ठेवला. काल सकाळी नवीन संसद भवनाच्या इमारतीत भाजपा निषेध आंदोलन करत होते. त्यावेळी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्याला धक्काबुक्की केल्याचा गंभीर आरोप भाजपाचे खासदार प्रतापचंद्र सारंगी यांनी केला. राहुल गांधी यांनी एका खासदाराला धक्का दिला.
आपको शर्म नहीं आती है क्या राहुल? क्या शर्म नहीं आती है? क्या शर्म नहीं आती है? गुंडागर्दी करते हो, बूढ़े को गिरा दिया जाता है. इतना कौन सा इतना कौन सा
He has not pushed you. He has not pushed you.
गुंडागर्दी करते हो.
He's such an old man. You're not even coming.
तो आपल्या अंगावर पडला आणि डोक्याला जखम झाल्याचा आरोप सारंगी यांनी केला होता. हा मुद्दा आता गुन्हा नोंदवण्यापर्यंत वाढला आहे. काल संसदेबाहेर झालेल्या महाभारतावरून आता खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे.
मैं ये जो मिस्टर सारंगी है और राजपूत है, उनको पहचानता हूँ.
खासदार सारंगी हे किती नाटकबाज आहेत हे वेगळं सांगायची गरज आहे का, असा सवाल त्यांनी केला. ते ढोंगी असल्याचा पलटवार राऊतांनी केला आहे. भाजपा किती आंबेडकरवादी आहे हे दिसून आल्याचे ते म्हणाले. भाजपाने नाटक वाढवल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपा ही नटरंगी नार असल्याची तिखट प्रतिक्रिया त्यांनी दिली. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन सुरू केले आहे. भाजपा विरोधात हे आंदोलन होत आहे. मविआने हे आंदोलन सुरू केले आहे, तर दुसरीकडे संसदेबाहेर इंडिया आघाडीने भाजपा विरोधात आंदोलन केले.